नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण ग्रामीण 27 गावच्या समस्यांबाबत संघर्ष समिती पदाधिकाऱ्यांनी घेतली महापालिका आयुक्तांची भेट. दरम्यान संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून आयुक्तांसमोर वाचून दाखवलेल्या समस्यांचा पाढा आयुक्तांनी देखील बैठकीदरम्यान नागरिकांना सकारात्मक आश्वासन देत लवकरात लवकर समस्या सोडवणार
असल्यास चेक दिल्याचे आश्वासन. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या 27 गावांच्या विकासाबाबत संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेत भेडसावणाऱ्या समस्यांचा पाढा आयुक्तांसमोर वाचून दाखवला. या बैठकीदरम्यान 27 गावांमधील रस्ते आणि गटारांच्या दुरावस्थेचा मुद्दा पदाधिकाऱ्यांनी लावून धरला. तर 27 गावांमधील वाढीव करांच्या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून 27 गावे महानगरपालिकेत समाविष्ट असून देखील महानगरपालिकेकडून शासकीय शाळा आणि आरोग्य केंद्र ताब्यात घेण्यात आल्या नाही. त्या लवकरात लवकर महापालिकेत समाविष्ट करण्याची मागणी देखील आयुक्तांना करण्यात आली. विशेष म्हणजे 27 गावातील ग्रामपंचायत अस्थायी कर्मचाऱ्यांना स्थायी करण्याच्या मागणीवर देखील चर्चा करण्यात आली. संत सावळाराम स्मारकासाठी अधिकारी आहेत वास्तविक कारक नेमणूक त्यांची उभारणी करण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांची भेट घेत आपल्या व्यथा मांडल्या. आयुक्तांनी देखील या संपूर्ण बैठकीचे सकारात्मकता दाखवत मागण्या लवकरच पूर्ण करणार असल्याचे आश्वासन दिले.
गावातील संघर्ष समितीच्या वतीनं आदरणीय आयुक्त साहेब यांची आज पहिल्यांदा भेट घेतली. प्रथमतः त्यांना गुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं आणि विविध प्रश्न त्यांच्यासमोर मांडले गेले. त्याच्यामध्ये 27 गावातील जे काही इंटरनल रस्ते आहेत ते रस्ते गटारेसाठी त्यांनी या भागात 27 गावामध्ये दौरा करावा आणि वस्तू स्थिती त्यांनी बघून घ्यावी. त्याचबरोबर जे 40 वर्षात प्रथमच शाळा आणि आरोग्य केंद्र हे अजूनही जिल्हा परिषद ताब्यात आहेत, ते लवकरात लवकर कॉर्पोरेशन आपल्या ताब्यात घ्याव्यात यासाठी त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर मीटिंग लावण्याचे सुद्धा आश्वासन दिलं. 499 कामगारांचा विषय आहे तो सुद्धा तिथे मांडला गेला. त्यांना ताबडतोब त्यांना परमनंट करण्याचे पत्र त्यांना देण्यात यावे आणि त्यांनी सुद्धा हे कबूल केलं की हा विषय माझ्यापर्यंत आलेला आहे आणि या बाबतीमध्ये मी जातीने लक्ष घालतोय आणि हा प्रश्न ताबडतोब आपण सोडवणार. त्याच ठिकाणी आमचे संत सावलाराम महाराज स्मारक हा सुद्धा तिथे चर्चेला गेला आणि त्याच्यासाठी सुद्धा जे काही अधिकारी आहेत आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे आर्किटेक्ट नेमावं त्यासाठी सुद्धा त्यांनी कबुली केली आणि या बाबतीमध्ये त्यांनी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. असे अनेक विषय होते.
ट्रॅफिकचा विषय सुद्धा फार महत्त्वाचा. कल्याण शिरोडला ट्रॅफिक होते, त्या ट्रॅफिकसाठी MMRDचे अधिकारी, MSRDचे अधिकारी, पोलीस आणि कॉर्पोरेशन हे आपल्या अध्यक्षतेखाली याविषयी लक्ष घालावं, मिटिंग लावावी आणि ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो सोडवावा. आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी कबूल केलं की या बाबतीमध्ये आपण मिटिंग लावूया. आणि घरपट्टीचा विषय जो टॅक्सचा, तो टॅक्समध्ये सुद्धा जे काही वाढ होत चाललेली आहे या बाबतीमध्ये सहकार्य करावं. तर त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी स्वतःहून स्टडी केलेला आहे. माझे या बाबतीमध्ये स्टडी चालू आहे आणि या बाबतीत आम्ही सहकार्य आपणास करू. हे सर्व प्रश्न त्यांच्यासमोर मांडल्यामुळे आम्हाला सुद्धा आज आनंद वाटला की प्रथमच त्यांनी चार्ज घेतल्यानंतर 27 गावांचा खूप मोठा स्टडी केलेला आहे, अभ्यास केलेला आहे आणि हे प्रश्न निश्चितच सोडवतील अशी आशा आम्हाला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.